अकोल्याच्या मुख्य भाजी बाजारात पहाटे भीषण आग लागली. या आगीत 4 किराणा दुकाने जळून खाक झाली असून लाखोंचे नुकसान झाले आहे. अग्निशमन दलाच्या प्रयत्नानंतर 2 तासांनी आग आटोक्यात आली. प्राथमिक अंदाजानुसार शॉर्ट सर्किटमुळे आग लागल्याचे मानले जात आहे. अकोल्याच्या मुख्य भाजी बाजारात पहाटेच्या सुमारास लागलेल्या भीषण आगीत 4 दुकाने जळून खाक झाली आहेत. या आगीत लाखोंचे नुकसान झाल्याचे समोर आले असून सुदैवाने कोणतीही जीवितहानी झालेली नाही. ही आग पहाटे 4 वाजताच्या सुमारास लागली. एका किराणा दुकानाला लागलेल्या आगीने काही वेळातच भीषण रूप धारण केले आणि शेजारील 3 दुकानेही आगीच्या विळख्यात सापडली. दुकानांमध्ये मोठ्या प्रमाणात तेल, साखर आणि इतर ज्वलनशील पदार्थ असल्याने आगीचा फैलाव झपाट्याने झाला. घटनेची माहिती मिळताच अग्निशमन दलाच्या 2 गाड्या तातडीने घटनास्थळी दाखल झाल्या. मात्र आगीच्या तीव्रतेमुळे आणखी 8 गाड्या पाचारण कराव्या लागल्या. दुकाने बंद असल्याने आगीवर नियंत्रण मिळवताना अडथळे निर्माण झाले. स्थानिक नागरिकांच्या मदतीने शटर तोडून आग विझवण्याचे प्रयत्न सुरू करण्यात आले. अखेर 2 तासांच्या अथक प्रयत्नांनंतर आग नियंत्रणात आली. अग्निशमन अधिकारी मनीष कथले यांनी दिलेल्या माहितीनुसार प्राथमिक तपासात ही आग शॉर्ट सर्किटमुळे लागल्याचा संशय आहे. मात्र नेमके कारण शोधण्यासाठी अग्निशमन विभाग आणि सिटी कोतवाली पोलीस तपास करीत आहेत. व्यापाऱ्यांना मोठा आर्थिक फटका बसला असून नुकसान भरपाईच्या मागण्या पुढे येत आहेत.
ताबडतोब कर्मचाऱ्यांनी वर्दी दिली किंवा आग मोठी असल्यामुळे गाडी दुसरीकडे पाठवण्यात आली. ताबडतोब आम्ही 2 गाड्या पाठवल्या, आग विझवणं सुरू केलं. आग ही सेटर दुकानाला सेटर असल्यामुळे थोडं क्रिटिकल गेलं आणि परचुटन आणि किराणा दुकान असल्यामुळे त्यात तेल वगैरे असल्यामुळे आग थोडी वाढण्याची शक्यता होती, म्हणून आम्ही तिसरी पण गाडी पाचारण केलं आणि महानगरपालिकेचा जेसी पण आम्ही पाचारण केला आणि स्थानिक लोकांनी पण आम्हाला मदत केलेली आहे. त्या एरियाचे जे स्थानिक लोक आहेत त्यांनी पण आम्हाला मदत केलेली आहे आणि असं मिळून आम्ही ही आग काबूत ठेवलेली आहे आणि आग विझलेली आहे 100%.
कितनी गाड़ी लगी इसको बुझाने के लिए?
आग कमीत कमी 7 ते 8 गाडी लागलेली आहे.